बोरी येथील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वर्ग दुरुस्ती करण्यात आली असून या कामासाठी रक्कम तीन लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असला तरी उपसरपंच व सदस्यांनी याचे उत्कृष्ट नियोजन करून उत्तम दर्जाचे काम केले आहे. काम पूर्ण झाल्यानंतर सदर वर्गखोलीचे उद्घाटन अनंत कोठावळे, शंकर विठ्ठल म्हात्रे, केंद्रप्रमुख जगन्नाथ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्यासह उपसरपंच स्वप्नील कोठावळे, सदस्य दिलीप म्हात्रे, सदस्य रमेश म्हात्रे, रामनाथ म्हात्रे, पत्रकार विजय मोकल, बाळकृष्ण म्हात्रे, कुंदन म्हात्रे, मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. Janoday करिता विनायक पाटील, पेण.